गाई चाराया रानात गेला ग माझा गोपाळ गोंगडीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा गोपाळ गोंगडीवाला. माझा गोपाळ गोंगडीवाला, माझा गोपाळ गोंगडीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा गोपाळ गोंगडीवाला. गाई चाराया रानात गेला ग माझा गोपाळ गोंगडीवाला.
राम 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 म्हटलं.
राम राम.
तुम्ही इडलेच आहे का हो?
तुम्ही कुठले?
आम्ही गा गावावरून आलोय.
कोणत्या गावावरून आले?
उ- उंदीरवाडीवरून.
अच्छा, मी इडलाच आहे.
हा. हा का? ते शांत ठोंबरे इडच यायले ना?
शांताबाई ठोंबरे ना?
हो.
हा हा, गंगारामची बायको.
गंगाराम?
हा,
नाही, तिच्या नवऱ्याचं नाव नाही माहिती मला बरं का हो.
मला माहिती आहे ना,
हा का?
गंगारामची बायकोच आहे.
हा हा, नाही काय असं ते.
शांताबाई नाव आहे तिचं.
हा, शांताबाई हो.
हा, हो, आता सहा महिन्यापूर्वी लग्न झालं ना तिचं.
हा हा, सहा महिने.
हा, आणि शिवाय शांताबाई नावाची बाई माणूस आहे ना आमच्या गावात, माझ्या माहितीप्रमाणे तीच आहे.
एकच बाई का?
हा.
असं.
का हो?
काही नाही, तिच्या घरी जायचंय.
तिच्या घरी जायचं का?
पाहुणे आहे ना आम्ही.
हा, तुम्ही शांताबाईचे कोण लागा त्या?
शांताबाईचे आहे ना, मी तिच्या मामाचा मुलगा आहे.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे मामभाऊ.
म्हणजे मामभाऊ, फुई बहीण आहे माझी ती.
हा, आलं लक्षात.
हा हा, मग ती कुठे राहते सांगा ना. मी ना विचारित विचारित आलो, लय जणाला विचारलं, पण काय मा मी पहिल्यांदाच आलो या गावामध्ये.
बर. हा का?
हा.
म्हणजे तुम्हाला माहीत नाही ना?
नाही ना.
एक काम करा आता, तुम्ही आहे ना, हे बी पायवाट पडेल पा, ती पायवाट अशी नीट धरायची, जवळजवळ अर्धा एक किलोमीटर चालत चालत जायचं.
हा. हा. हा ये हा सरळ. अच्छा हा. चालत.
पायवाट अजिबात सोडायची नाही.
नाही नाही.
पुढं गेलं का मोठमोठा ऊसाचं थळ लागेल एक.
हा. ऊसाचं रान.
हा, ऊसाचं थळ आहे आणि त्या ऊसाच्या थळापासून अशी चारी जायले पाटाची.
हा. हा. पा पाटाची सर.
ध्यानात धरा बरं का.
हा, पूर्वेला.
पायवाटाने सरळ जायचं, ऊसाचं थळ लागलं आणि ती चारी आहे ना, चारी सोडायचीच नाही, सरळ जायचं, साधारण एक दीड किलोमीटर चालत जायचं
हा. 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 सर. यो बाबो. हा.
आणि मग एक पिवळ्या रंगाचा बंगला दिसल.
हा का?
बस, कोणालाच विचारायचं नाही, पिवळ्या रंगाचा बंगला दिसला का शांताबाईचंच घर ते.
घरी राहतील ते?
मग बागायतदार माणसं आहे चांगले.
बरं बरं, येऊ का मग?
हा, आणि ते ऊसाचं थळ बी त्यांचंच आहे.
बरं झालं तुम्ही सांगितलं बरं का हो, कारण मी ना पहिल्यांदा आलो या गावामध्ये.
हा, नाही नाही, तुम्ही आहे ना योग्य माणसाला रस्ता विचारला.
मी लय लोकांना विचारत आलो. हो, बरं झालं तुमची भेट झाली.
जा मग. हा, हो या.
येतो मग. हा.
मस्त गोलाई आली बरं का आता, एकदम टॉप. आता आहे ना या मापाचा कागद आणावा लागल, परत ताणच राहणार नाही मग. कागद घेऊन येतो आता.
हा, लय फिरलो भो, सात आठ किलोमीटर आलो भो, पण इकडं तर काय पिवळा बांगला काय दिसना. हां, काय करावा? या इकडं बाई दिसते, त्या बाईला तरी विचारून पाहत.
बाई हे कधीचे गेले गावात, अजून पत्ता नाही यांचा.
याच ना निघून लवकर यांनी. एक तर मला आहे त्या चुलीची काळजी, एक तर गॅस टाकी एवढी महाग झाली, हजार अन बाराशे रुपयाला गॅस टाकी झाली. पाणी तापवायचं होतंय. यांना म्हणले ते एक लिंबाचं झाड आहे अजून तोडावं, महिनाभर सुद्धा टाकी जात नाही, लगेच टाकी संपती. यांना म्हणले डबल टाकी राहू द्यावं, पण काच बाई हे ऐकती नाही.
ओ बाई, ओ
काय लय काटे ग.
ओ बाई, मी काय म्हणतो?
काय हो?
अगं मी तुला शोधित शोधित आलो शांती.
मला
हा मग
काला
काल म्हणजे माय बायको येतोय म्हणा का आला?
बायको
हा
आताशी दोन वर्ष झाले हो.
मग आता काय करते मला काय आता सांग, काय झालं ते काही कळालंच नाही. अगं शांती काय सांगू तुला आता सांग.
का हो?
हा
तुमची ती कुठं गेली?
कोण?
रंभा, उर्वशी, मेनका. हं?
तर ते काला काढी ती शांती, तर काय सांगती, तेवढं एक रात्रभर नसतं गेलं तर या गोष्टी काढल्या नसत्या. काय सांगती, मलाच पस्तावा झाला.
मग तुमचा तमाशा कस काय चाललाय?
काय तमाशा अर्ध वाटत झाला, काय झाला पूर्ण थो- थोडाच होत असतोय.
हा ना, पूर्ण करून यायचं ना मग.
हा नाही ना, काय झालं त्या दिवशी तमाशाला गेलो तुला सांगून, तमाशाला गेलो बरोबर, आणि नेमकं ते गाणे चालू झाले, गाणे चालू झाले मी खालून नाचायचो आणि त्या बाईने काय फुग हे केलं मला का काय तुला सांगतो, जसं काबीज केलं ना मी त्या बाई मागं ती बाई पुढं, मी तिच्या मागं, मला बुराप टाकल्या आणि गंमत झाली, मला काही उमजूनच दिलं नाही तिनं.
हं. हा. हं. हा. हा. हं. हं. हा ना. हा, मग तिच्या मागं गेले होते तर मग परत काला माघारी आले?
अहो मग तिनं मग मला आता मग अं, सोडून दिलं ना मग.
मग सोडलं का तुम्हाला आता?
हा मग तेव्हा माई भूल उतारली, आता काय सांगू. हा इतके दिवस तिनं काहीतरी केलं तर मला दीड वर्ष म्हणलं यायला का आपण कुठं आलो माई शांती, मग मी पाहतो माई शांती कुठे, माई शांती कुठे, शांती तर दिसाना, ही दुसरी रामबान मेन can cone can काय खरं आहे त्यांचं.
अरे हं.
हा म्हणलं आपली आपलीच बायको खरी काय.
हा ना. म्हणजे तुम्हाला दीड वर्षांनी माझी आठवण झाली थोडक्यात. हा
पण समजायला काय कळालंच नाही ना बाई, तिनं काय केलं काय नाही, मला काय कळायलाच मार्ग नाही. एवढे लोक सोडले आणि मलाच धरलं.
हा ना.
हा
तुम्ही सुंदरच तेवढे त्याच्यामुळं.
हा
हा, त्याच्यामुळं तिने तुम्हाला सोडलंच नाही आहे ना?
नाही हो, प्रत्येक गाण्याला नाचायचो रे मी, डायरेक्ट वन्स फोर करायचो परत.
हं? हा ना. लोक वन्स मोर करायचे.
हा
हा, मग तिला तुमचा डान्सच आवडला असेल.
मला डान्स लय आवडला तिला.
हा हा ना.
हा
मी होते तेव्हा नाही कधी डान्स केला.
आता आपल्या घराच्या घरात काय डान्स करते.
तिला नाचून दाखवलं बा तुम्ही.
हा, खाली मी नाचायचो खाली आणि त्या स्टेजवर राहायच्या.
हा ना, म्हणून तुम्ही तिच्या मनात भरले.
हा हा भरले, पण तिला काय जादू टाकली मा हो, तिनं जसं असं हात फिरवला मा हो ना, तर तसं मी तिच्या ती पुढं मी तिच्या मागं.
हा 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 ना, का हो?
हा हा
मग तिच्या मागच गोंडा गोळायचा ना, इकडं काला आले?
काय झालं तिने नेमकं ना तिच्या मागच गोंडा गोळत होतो, गोळता गोळताय ना तिने नेमकं गोंडा तोडून टाकला.
हा हा
बघ शांती, आता मी तिच्या मागे गेलतो ना, जोपर्यंत माग पैसा होता तोपर्यंत तिने मला सांभाळलं, पण जेव्हा माझा पैसा संपला तिला लगेच दुसरा पैसा आला भेटला, मग तिने लगेच मला थर्ड वाढला,
हा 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 हं. मग तुम्हाला सोडलं बा थोडक्यात.
सोडलं. मग मला डान्स तिला आवडाना आणि काहीच आवडाना, मी गं नाच जोरात, पण कायच नाहीच म्हण,
हा, मग तिने लगेच लाथ मारली, मग लगेच शांतीला सापडीत आले.
लात मारली, मग काढून दिलं लगेच. म्हणलं चला मा मा शांती कच म्हटलं, शेवटी बायको ती बायको राहते म्हटलं असं.
हा ना, हा ना.
हो
तुम्हाला पत्ता कोणी दिला माझा इडला?
काय झालं, घरी गेलतो मग आई मावाला आई वडिलांना विचारलं, म्हटलं माई शांती कुठे आहे, माई शांती कुठे आहे?
हा हा हा
ते म्हणा तू डोक्यात फरक पडला का, ते मला मारायला धावले, ते म्हणा तू दोन वर्ष कुठे गेलता म्हणा.
हा हा हा
राहिलं मग मी गप राहिलो. मग इकडून तिकडून विचारलं परत डबल आईला आणि बापाला, म्हणलं सांगा ना दादा आणि आई.
हम्म हम्म
अरे म्हणा भाऊ आम्हीच लग्न लावून दिलं तिचं.
हम्म
म्हणलं कुठं दिलं? ते म्हणा अमुक अमुक गावाला. अहो तसं मग निघालो ना घराच्या बाहेर, तसं तो शोध घेत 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 आठ जाऊन शोध घेतो तवाला.
हा आठ दिवसापासून
तवा तो आज मला गवसली तो घर आलो, सव्वा पायर गुडघे जाम झाले, पाय पायी पाय पायी, कोणी गाडी वगैरे आहे ना हात दिला तरी नाही.
मग शोधित आलेच बा तुम्ही. हा, पण आता तुम्हाला एक सांगू का, तुम्ही मस्त मला शोधित आले, पण आता वेळ निघून गेली ना.
काय हा
हा
नाही वेळ नाही निघून गेली अजून, वेळ आहे शांती आहे, तो आता आताच वेळ आहे.
हा काय या बा ऐका, जसे तुम्ही तमाशाला गेले त्या रात्री, हा, आणि जसे गेले तसे काय परत आले नाही.
हो रात्रीला गेलतो. नाही
मग जसे तुम्ही गेले ना त्या दिवसापासून मी आहे ना गेले तर पंधरा दिवस तर जेवलेच नाही गेल्याच्या नंतर.
हां हां
त्याच्यानंतर तुम्हाला सांगते इतकी झुरायची, इतकी आठवण यायची मला तुमची,
मग येणारच ना, नवरा आहे ना ग.
अशी झुरून झुरून पार अशी झाले बारीक.
हा ना,
हा, शेवटी तुमच्या आईवडील आहे ना असे पाहायचे, बाहेर निघून जायचे, त्यांना माई दया आली. हा, ते मला म्हण, पोरी तू जरी सून आहे ना तरी तू म्हण आमच्या लेकीसारखी आहे माझ्या, त्याच्यामुळं तू अशी झुरती ना आम्हाला पावत नाही.
हा बरोबर बरोबर
आता आमच्या पोरांनी शेण खाल्लं, चुकी आमच्या पोराची, तुझा काही त्याच्यात दोष नाही आहे.
बरोबर
तू अशी झुरून झुरून एका दिवशी मरून जाशील. तर आम्ही काय करतो, एखादं चांगलं पोरगं पाहतो आणि तुझं लग्न आम्ही लावून देतो. तू तुझा तुझा परपंच कर, तुझं आयुष्य काही तू असं वाया घालू नको, कारण तो काय आता येईल याची काही शक्यता नाही.
बरो बरोबर नाही.
मग मी तुमचा विषय सोडून दिला आणि मला माझ्या सास सासऱ्यांनी दुसरं स्थळ पाहिलं आणि माझं चांगलं झालं. आता माझं लग्न झालं आणि मी सुखी आहे आता.
असं नको करू शांती, तू चाल, तुला मी सुखीच ठेवील, चाल.
नाही नाही, आता कशी काय येईल मी?
दे सोडून याला, ये ये दे सोडून, चाल.
हा कस काय सोडून देईल? म्हणजे माझं लग्न झालंय त्याच्याबरोबर.
आता माय बरोबर करेल ना तो लग्न.
लग्न करेल पण तुम्ही मला सोडून गेले ना.
अगं मला फसवलं गेलं.
कस काय फसवलं गेलं?
मग मी काय जाणून बुजून गेलो का सांग बरं?
फसवायला तुम्ही काय लहान बाळा त्यावरच पोर आहे का?
अगं तिला त्याने काहीतरी केलं मला. हं?
काहीतरी आपलं खोटं बोला त्या.
हं?
हा
काहीतरी फेकलं मा अंगावर. मी ती पुढं मी तिच्या मागे काय सांगते.
हा,
हा बुराळ पाडलं मला.
तिने तुमच्याकडं होतं तवर वापर करून घेतला, ते तुम्हाला समजलं नाही.
हा.
आणि ज्या दिवशी तुमच्याकडचं सगळं संपलं त्या दिवशी तिने तुमच्या लात मारली, बरोबर आहे ना?
लात मार. हं. हो.
आणि मग तुम्ही थोबाड घेऊन घरी गेले आणि परत शांतीला सापडीत आले.
सापडत आलो.
पण शांती काही येडी आहे का आता?
नाही यावंच लागेल शांती.
हा नाही नाही, या बा माझा नवरा आला आणि त्यांनी जर पाहिलं ना तुम्ही, या बा ऐका, तुम्ही माझा हात सोडा.
नको शांतीचा. नाही नाही मी आहे ना पहिला नवरा मी आहे. हा.
तुम्ही जरी माझा पहिला नवरा आहे ना, पण त्याच्या संग सुद्धा मी सात फेरे मारले, त्याच्या संग मी लग्न लावलं आहे चार चौघांमध्ये, त्याच्यामुळे मी काय तुमच्या संग येऊ शकत नाही.
हा.
आणि माझा नवरा यायच्या आत तुम्ही आता निघून जा.
नाही नाही मी नाही जाणार. नाही तर मी इकडेच राहील, मरू दे.
नाही नाही, कोण म्हणजे तुम्हाला माझा परपंच बरबाद करायचा आहे परत?
मी. हा मग
हां, माई देवासारखी सास सासरे त्यांनी माझं दुसरं लग्न करून दिलं आणि तुम्ही म्हणता मी इडच राहील.
मी इकडेच राहील, मी जाणारच नाही, तुला सोडणारच नाही मी.
हो, या गोष्टी तुम्हाला तेव्हा कळाल्या नाही का?
हं?
हां, चांगल्या संसाराला तुम्ही लात मारली. हां, सोन्यासारखी बाई सोडून त्या बायांच्या मागं लागले. हां, काय कमी होतं हो मामध्ये? हां हां, अहो तुमच्यात तरी कमी आहे, तरी मी तुमच्याजवळ राहत होते.
मी काहीच नव्हतं. हा राहत होते.
हां, आणि मग तुम्ही मला सोडून गेले, तुम्हाला लाज नाही वाटली? हां, आणि मग वाटली, मग आता मी काय करायचं तुमच्यासाठी?
वाटलं. मी एव्हा चुकलं मा कोणी कमावले कान धरतो, चुकलं मावलं, तू चाल आता. चाल
या बाय, तुम्ही आता कान धरले आणि उठबशाही काढल्या तरी मी काय तुम्हाला पदरात घेणार नाही, तुम्हाला सांगते.
चाल. हं. चाल, नको येडापाना करू चालते.
नाही नाही,
अगं मला कोण नाही आता, चाल.
अहो पण मला जर लग्न झालं मी तुम्हाला सोडून कशी येऊ शकते आता? तुम्हीच तो विचार करायला पाहिजे.
द्यायला सोडून तो त्याच्याच काय करायचं आपल्याला, आपण लग्नाचं आहे. हा
नाही ना, पण सोडून कशी काय देऊ? म्हणजे त्याचं आयुष्य बरबाद करू का मी?
पण तो काय लग्नाचा आहे का आता?
लग्नाचंच आहे, आम्ही लग्न लावले.
नाही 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 चाल, नको येडपाना करू, चाल.
नाही नाही, मी नाही येणार.
मी मी जाणार नाही, मी इकडेच राहील मग.
म्हणजे या या बा, तुम्हाला आता आहे ना गोडीत सांगत होते, मला धक्के मारून काढावं लागेल मग बाहेर, हे बी तुम्हाला सांगून देते, कारण मी येऊ शकत नाही.
हा पाय.
या बघ आता मी काय सांगते ऐका, तुम्ही ना माझा नाद आता सोडून द्या. तुम्हाला सांगते, माझा नवरा आहे ना हा इतका चांगला आहे ना, तर मी आहे ना खूप आनंदी आहे संसारामध्ये माझ्या. माझी जी नाही ती हाऊस करतो तो, त्याच्यामुळं मला काय आता तुमच्याकडे यायचं नाही. आणि तुमच्यासारखं आहे ना तो मला असा कधीच अर्धवट सोडणार नाही, याचा मला पूर्ण खात्री. त्याच्यामुळं तुम्ही ना आता काय करा, एखादी पोर पाहून घ्या.
पाहून लग्न करून घ्या आणि ते बिचारे देवासारखे माझे सास सासरे ना त्यांना सांभाळा. नाही तर काय आहे, परत एखाद तमाशा पाहायला जाशाल आणि परत गुलवाशाल, असं नका करू. काय
काय पण बुद्धी दिली बाबा देवानं. तेवढं रात्र तमाशाला नसतं गेलं ते या गोष्टी काढल्या नसत्या. काय सांगावं, काय वेळ आली आता माव. हां
मग आता काय करायचं, आता वेळ निघून गेली ना हो.
शांते, एवढ्या वेळेस मला माफ कर. हां चाल तू.
या बा आता तुम्हाला सांगू का, आता आहे ना वेळ निघून गेली आहे. अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे अशी आहे का माझ्या लग्नाला सहा महिने झाले आणि आता आहे ना माझ्या आहे ना पोटात बाळ आहे, मला तिसरा महिना चालू आहे.
हम्म. काय
हां, त्याच्यामुळे आहे ना मी काय आता तुमच्या संग येऊ शकत नाही. आणि जेव्हा मला बाळ होईल ना तेव्हा आम्ही इतके स्वप्न रंगवले नवरा बायकोंनी का माझ्या मुलाला आम्हाला डॉक्टर बनवायचं आहे. खूप आमचे मोठे मोठे स्वप्न आहे आणि ते स्वप्न माझा नवरा पूर्ण करणार आहे की जे तुम्ही कधीच करू शकत नव्हते. त्याच्यामुळे आहे ना तुम्ही आता जा, तुम्ही पण एखादं लग्न करून आणि तुमच्या संसारात सुखी राहा तुम्ही.
शांते,
हां
अगं आपल्या लग्नाला दोन वर्ष होईल.
हां
अरे दोन वर्षात मा पोर नाही झालं तुला. हां आणि तुला सहा महिन्यात तिसरा पाहिजे म्हटलं अवघड आहे ना ग.
हां, मग तेच ना, तुम्ही कधी घरी राहत होते का?
हां
हां, उठपळ तमाशा, कुठं तमाशा असला का शांते मी चालू तमाशाला, शांते मी चालू इकडं. आणि जो बाबा एक दिवस तमाशाला गेला तर परत बाबा आलाच नाही, आहे ना? पोर होईल कस काय हो? हां, मग आणि ज्या दिवशी तमाशाला जो बाबा गेला तर गेला तसा गेला तर त्याच्यावर आज थोबाड दाखवाय आले तुम्ही.
ते बरोबर तू म्हणते बरोबर.
हां, मग आता आज थोबाड तुमचं पाहून मला काय करायचंय? हां, काय उपयोग आहे सांगा बरं.
नाही आता बघ शांती, चूक मावली झाली, चूक तोवाली नाही, मा आईवडिलांची नाही.
हं. हं. हां.
हां म्हणून म्हणतोय तू चाल आता माझ संग.
हं.
हां
नाही नाही, अहो मी कसं काय येऊ, मला आता बाळ होईल काही दिवसांनी.
ते काढून टाकू आपण शांती.
हा हा, ज्यावेळेस माझं लग्न लावून दिलं ना सास सासऱ्यांनी, त्यावेळेस आम्ही ना माझ्या या दुसऱ्या नवऱ्याला सगळी स्टोरी सांगितलेली आहे का आमचं असं असं झालेलं आहे आणि ते गेले तर काय परत आलेच नाही. त्याच्यामुळं त्यांना सगळं मॅटर माहिती आहे. बा मा नवरा यायचा टाईम झाला आहे आता बरं का, आणि तुम्ही ना आता इडून लगेच निघा, कारण आहे ना तुमच्याविषयी इतका राग आहे ना त्यांच्या मनामध्ये. मी आहे ना त्यांना आपली सगळी स्टोरी सांगितलेली, लग्न झालं ना त्याच वेळेस सगळं सगळं सांगेले. त्याच्यामुळे तुम्ही आता इडून निघा, नाही तर तो आहे ना जर पाहिलं ना तर तो एवढा मोठा दगड तुमच्या डोक्यात टाकेल. हां, आणि तुम्हाला जाग्यावर संपून टाकेल, इतका त्यांच्या डोक्यात संताप होईल. हां,
शांती, असं नको करू, माझी चूक झाली मान्य करतो मी.
या बाय मानावरा येऊ राहिला बरं का, तेच दिसते. तुम्ही ना आता इडून पळा.
बरे बा शांती, आता तुला एवढं पुढं मी माझ तोंड सुद्धा दाखवणार नाही.
हा हा नका दाखवू, मला काय करायचं तुमचं तोंड पाहून.
हा हा कधी येणार सुद्धा नाही तो का आता.
हा कशाला पण येऊच नका, येऊच नका माझ्याकडं.
हा हा
आले ना तर तुम्ही जगणार नाही. मा नवरा लय खराब आहे, तुम्ही जा आता.
जाऊ ना मग, ध्यानात राहू शांती बरं का.
हा जा. हा मा सगळं ध्यानात आहे, तुम्ही जा.
चाल येत असेल तर.
अहो मी कशी येणार आहे, तुम्ही जा बरं, तो आलाय पटक्यान. बाई दोन वर्षांनी येतोय थोबाड दाखवायला, मला वाटलं मेलाच का काय. हा पण बरोबर आला मा शोध घेत घेत. आत्ताशी त्याला बायकोची आठवण झाली. हा त्या टायमाला नाही त्याला कळालं. आणि आता मी मा सोन्यासारखा नवरा टाकून याच्या मागं जाईल का परत. हं याला काय, याला दुसऱ्या बाया पाहिल्या का हा लगेच पळतो. मरू दे तिकडं बाई. हे आले, हे सरपानं न्यायचंय मला, पण राहू दे थोड्या वेळाने येते परत.
आता कुठं शक्य आहे का? बायकोनं आपली वाट पाहिली पाहिली, दिवस तमाशाला नसतं गेलो का त्या बायाच्या नादी लागला असतो मी. हां पण त्याला अवघड झालं. बापाने तिचं लग्न करून दिलं मावाल्या. आणि आई बाप्पा म्हण बाई तू कवर राहते, आमचाच गेला इकडं निघून आणि तुला कोण सांभाळेल इकडं. मग तिनं मग घरच्याने बरोबर तिचं लग्न लावून दिलं. बिचारीचा संसार चांगला चालू आहे, तिच्या संसारामध्ये आपल्याला डवळाडवळ करायची नाही आणि आपलेच कर्म आपल्याला बघायचे आता. तर चला आता काही नाही, आपणच आईवडिलांची सेवा करू आता, बायकोविषयी नावच घ्यायचं नाही आता.